मागील दहा वर्ष नगरसेवक म्हणून आपण राजकारणात आणि समाजकारणात काम केलेलं आहे.
देवेंद्र दादाने एक नंबर आहे केलं विवाह सोहळा, अगदी एकदम छान वाटतंय.
की सामुदायिक विवाह सोहळा तितक्या शाही पद्धतीने थाटात साजरा झाल्यामुळं
चेहऱ्यावर प्रचंड हास्य दिसून येत आहे. आज लग्न झालेलं आहे, अखेर कसं वाटतंय?
मागच्या एक महिन्यात त्यांनी अतिशय चांगलं नियोजन ह्या विवाह सोहळ्याचं केलं. विशेषतः जे वधूवर आहेत.
Smart Solapurkar नमस्कार. आता आपण आहोत स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर आणि आज या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये हजारो लोक, हजारो सोलापूरकर सहभागी झालेले आहेत. काही वेळापूर्वीच या ठिकाणी विवाह सोहळा पार पडलेला आहे. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम सोलापुरात पहिल्याच वर्षी आयोजित करण्यात आलेला आहे. आमदार देवेंद्र कोठे हे अलीकडेच निवडून आलेले आहेत, त्यामुळे यंदाच्या वर्षी अतिशय उत्साहाने हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहतो या ठिकाणी हजारो नागरिकांची उपस्थिती आहे. वधूवरांचा आणि त्यांच्या नातेवाईकांचा अतिशय उत्साह या ठिकाणी दिसून येतोय. या ठिकाणी जवळपास सात ते आठ हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. इकडे प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसून येते. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचा उपक्रम या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेला आहे. आमदार देवेंद्र कोठे आता आपल्यासोबत आहे. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. लोकांकडनं या ठिकाणी प्रचंड आनंद व्यक्त केला जात आहे. आज पहिलं वर्ष, कसं सांगाल, काय सांगाल?
मी सर्वप्रथम सर्व माझ्या सहकारी मित्र परिवाराचं, प्रतिष्ठानच्या सदस्यांचं व भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो की मागच्या एक महिन्यात त्यांनी अतिशय चांगलं नियोजन ह्या विवाह सोहळ्याचं केलं. विशेषतः जे वधूवर आहेत आणि त्यांचा परिवार आहे तो अतिशय आनंदी आहे की सामुदायिक विवाह सोहळा तितक्या शाही पद्धतीने थाटात साजरा झाल्यामुळं एक वेगळाच आनंद उपस्थित सर्व मान्यवरांचा होता. करता करविता हा सर्व परमेश्वर असतो, आपण ह्या सगळ्याचं फक्त निमित्त मात्र असतो. परमेश्वर आपल्या हातनं हे काम चांगलं करून घेण्याची संधी आपल्याला परमेश्वरामुळे मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो की येणाऱ्या काळात आपण सगळेजण अशाच पद्धतीने मिळून राजकारणातनं उपलब्ध झालेली संधी समाजकारणासाठी वापरूयात आणि जास्तीत जास्त समाज उपयोगी उपक्रम येणाऱ्या काळात करूया. मागील दहा वर्ष नगरसेवक म्हणून आपण राजकारणात आणि समाजकारणात काम केलेलं आहे. आता लोकांनी आपल्याला आमदार म्हणून मोठ्या पदावरती काम करण्याची संधी दिल्यानंतरनं सामाजिक दायित्व सुद्धा आपलं तितकंच वाढलेलं आहे, याचं भान लक्षात घेऊन येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने भव्य आणि लोकोपयोगी उपक्रम आपण राबवूया, हा विश्वास मी आपल्या माध्यमातून सोलापूरकरांना देतो आणि धन्यवाद.
आता आपण या ठिकाणी ज्यांचा विवाह झाला त्यांच्याशी काही संवाद साधणार आहोत. आता तुमचं काय नाव आहे?
उमेश अ, सुतार.
बरं, कसं वाटतंय आज सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन?
नाही, अ, देवेंद्र दादाने एक नंबर आहे केलं विवाह सोहळा, अगदी एकदम छान वाटतंय.
बरं, ताई काय नाव आहे?
अश्विनी सुतार.
कसं वाटतंय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये?
हो, खूप छान.
नियोजन कसं झालेलं आहे?
चांगलं.
वधूवरांचं या ठिकाणी जेवण सुरू आहे. आपण पाहतोय अतिशय उत्साहानं सर्व कार्यकर्ते वधूवरांकडे लक्ष देत आहेत. नववधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी हजारो सोलापूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. जेवण विभागामध्ये आता आपण आलोय. काही इथं नव वधूवरांना आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, काय नाव आहे?
नागेश वाघमारे.
नागेशजी, आज तुमचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेला आहे, कसं वाटतंय?
चांगलं झालंय, चांगलं करून एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे.
आयोजनाबद्दल काय सांगाल? बर, आयोजकांकडनं काय काय देण्यात आलं?
हम्म, व्यवस्थित. कपडे, बूट, टोपे आणि भांडे, कपाट वगैरे दिलेले आहे.
ताई कसं वाटतंय?
चांगला वाटतंय.
हा, सगळे उत्साहाने आलेत भेटायला.
हा, चांगलं.
सामुदायिक विवाह सोहळ्याचा काय उत्साह आहे, कसं वाटतंय?
अतिशय छान वाटतंय.
काय नियोजन केलेलं आहे?
एकदम सुंदर अशा प्रकारे नियोजन आजपर्यंत सोलापूरमध्ये कुठेही झालेलं नाही. अशा प्रकारचं नियोजन दादांनी चांगलं खूप प्रमाणे केलं.
काय दादांच्या आणि सगळ्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने आभार मानणार?
एकदम चांगल्या मनापासून आभार मानणार.
ताई कसं वाटतंय?
छान वाटतंय, छान वाटतंय.
आज सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये तुमचं लग्न झालेलं आहे, कसं वाटतंय?
खूप हॅपी वाटतंय, खूप चांगलं वाटतंय.
काय सांगाल आयोजकांना?
उत्साह आहे. आम्ही त्यांच्यासाठी खूप आभारी आहोत हे लग्न केल्यामुळे.
आजच्या काळामध्ये लग्न करायला भरपूर खर्च येतो, पण सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये अतिशय मोफत पद्धतीने आपलं या ठिकाणी विवाह सोहळा झालेला आहे. कशा पद्धतीने आयोजकांना आभार मानणार?
एकदम छान व्यवस्थित झालेलं आहे. धन्यवाद.
चेहऱ्यावर प्रचंड हास्य दिसून येत आहे. आज लग्न झालेलं आहे अखेर, कसं वाटतंय?
चांगला वाटतंय.
आयोजकांना काय सांगाल?
खूप छान, खूप छान साजरा केलेला आहे.
नियो-, नियोजन कसं झालेलं आहे?
एकदम उत्कृष्ट झालेलं आहे.
आजच्या काळामध्ये लग्न करायला भरपूर खर्च येतो, बरीच तयारी करावी लागते, पण आमदार देवेंद्र दादांच्या पुढाकारातून या ठिकाणी आपल्याला मोफत सामुदायिक विवाह सोहळा झालेला आहे, काय सांगाल?
खूप छान. अंदा अंदाज आला तर चांगला सांगितल्यामुळे सांग thank you, धन्यवाद करतोय.
ताई कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय?
दिसला मग संशय कसला, हा नखरा गाव मग असला.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.